चला आज मस्त असे हिवाळा स्पेशल शेंगदाण्याचे लाडू करूया. इथं मी शेंगदाणे घेतले. आता शेंगदाणे गॅसवर कढई ठेवली, कढईमध्ये शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत आपल्याला. आता शेंगदाणे छान भाजून घ्यायचे आणि शेंगदाण्याचे लाडू हिवाळ्यामध्ये, पावसाळ्यामध्ये, उन्हाळ्यामध्ये कधी पण खाऊ शकता, पौष्टिक राहते. तर आता याला छान दोन मिनटं भाजून घ्यायचे. आता इथं शेंगदाणे आपले भाजलेले आहेत. मी इथं शेंगदाणे एक पाव घेतलेले आहेत आणि त्याच्यासोबत एक पाव तीळ घेतलेले आहेत. तीळसुद्धा आपल्याला थोडेसे भाजून घ्यायचे आहेत. तीळ, गूळ आणि शेंगदाणे मिक्स लाडू करणार आहोत आपण. आता हे पण दोन मिनिट भाजून घेते याला. तिळाला जास्त वेळ भाजायची गरज नाही, थोडंसं तडतडलं की तीळ लगेच काढून घ्यायचे. आता आपले तीळसुद्धा भाजलेले आहेत. गॅस बंद करून घ्यायचा आणि याला थोडासा थंड होऊ द्यायचा आहे. शेंगदाण्याचे वरचे साल काढून घ्यायची, तुम्ही हवं तर काढू शकता, नाही काढली तरी काही हरकत नाही. मी थोडंसं काढणार आहे, बाकी तशीच राहू देणार आहे याला. आता हे मी थोडीशी त्याची साल काढलेली आहे शेंगदाण्याची, बाकी तशीच राहू देणार आहे. आता इथं गूळ घेतलेला आहे, गुळाला चाकूच्या साहाय्याने खिसून घ्यायचं आहे आपल्याला. आता इथं मी हे एक पाव गूळ घेतलेला आहे, एक पाव शेंगदाणे, एक पाव तीळ आणि एक पाव गूळ. गूळ कमी घेतला थोडासा, कारण की गूळ फार गोड राहते, तर एक पाव बस होते. आता हे थोडे करून मिक्सरला लावून घ्यायचे, बारीक करून घ्यायचे आहेत. जास्त बारीक नाही करायची आपल्याला, अशी साधारण भरड करून घ्यायची आहे याची. आता इथं मी पूर्ण शेंगदाणे काढून घेतले. आता तीळ काढून घेते. तीळ अशा प्रकारे बारीक करून घ्यायचे आणि नंतर याच्यामध्ये आपल्याला गूळ घालून घ्यायचा आहे, ते सुद्धा बारीक करून घ्यायचं.
आता अशा प्रकारे तीळ आणि गूळ काढून घ्यायचा, हे याच्यामध्ये टाकते. आता इथं पूर्ण ही भरड काढून घेतलेली आहे. तीळ, गूळ आणि शेंगदाणे हे तिन्हीही काढून घेतले. व्यवस्थित त्याला मिक्स केलं आणि याचे असे लाडू छान बांधून घ्यायचे. अशा प्रकारे आता पूर्ण लाडू बांधून घेते मी ही. इथं सर्व लाडू बांधून झालेले आहेत आणि बघू शकता खूप छान झाले. तोडूनसुद्धा दाखवते. कशी वाटली आजची रेसिपी ती नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा भेटू एका नवीन छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. सबस्क्राईब करायला विसरू नका.